अस्थिसंस्था. मानवी अस्थिसंस्थेचे अस्थिसंस्था दोन प्रकारात आपण अभ्यासूया. पहिलं म्हणजे अक्षीय सांगाडा आणि दुसरं उपांग सांगाडा. अक्षीय सांगाड्यामध्ये कवटी, छातीचा पिंजरा आणि पाठीचा कणा ही तीन प्रकारचे भाग येतात. यामध्ये डोक्याची आठ हाडं आणि चेहऱ्याची चौदा हाडे असे एकूण बावीस हाडे मिळून कवटी तयार होते. कवटीची हाडं ही चपटी आणि मजबूत असतात. खालचा जबडा हा हलणारा असतो. कवटीची इतर हाडं हलत नाही. आता छातीचा पिंजरासारखा जो भाग दिसतो त्याला म्हणायचं छातीचा पिंजरा. छातीच्या पिंजऱ्यामध्ये एक उभे चपटे हाड असते, त्याला म्हणतात उरोस्थी. या उरोस्थीला आडव्या चपट्या अशा बारा बरगड्या जोडलेल्या असतात दोन्ही बाजूला. दोन्ही बाजूचे बारा आणि बारा अशा चोवीस बरगड्या आणि एक उरोस्थी असे एकूण पंचवीस हाडं मिळून छातीचा पिंजरा तयार होतो. या बरगड्या मागच्या बाजूला पाठीच्या कण्याला जोडलेल्या असतात. पाठीचा कणा म्हणजेच कुलुपासारख्या आकाराची एकूण तेहतीस हाडे एकावर एक अशी उभी रचलेली असतात आणि मग पाठीचा कणा तयार झालेला असतो. पाठीच्या कण्यामधील प्रत्येक हाडाला मणका म्हणतात. एकूण तेहतीस मणके पाठीच्या कण्यामध्ये असतात. या पाठीच्या कण्या बंद कर जरा. पाठीचा कणा हा मेंदूतून निघणाऱ्या चेतारज्जूचे संरक्षण करतो. तर छातीच्या पिंजऱ्यामध्ये आपले हृदय आणि फुफ्फुसे ही आंतरेंद्रिये सुरक्षित असतात. कवटीमध्ये मेंदू सुरक्षित राहतो. हे झाला अक्षीय सांगाडा. उपांग सांगाड्यामध्ये आपल्या दोन्ही हाताची हाडं आणि पायांची दोन्ही पायांची हाडं येतात. यामध्ये मांडीचे हाड हे सर्वात मोठे असते, त्याला उर्विका असे म्हणतात. दोन्ही कानांमध्ये तीन तीन हाडे असतात. त्यामध्ये तांदळाच्या दाण्या एवढे सर्वात छोटे हाड असते, त्याला कडी असे म्हणतात.